हातामध्ये गाजर आणि गळ्यामध्ये कापसाची माळ घेऊन आपल्यासोबत विरोधी बाकावर बसणारे आमदार सुनील भुसारा आहेत. काय वैशिष्ट्य आहे? हातामध्ये गाजर घेतले, गळ्यामध्ये कापसाची माळ घातले.
कालच्या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना या सरकारने गाजर दिलेलं आहे आणि म्हणून हे गाजर घेऊन आज या ठिकाणी आलो आहे. कापसाची माळ भाताला, धानाला, सोयाबीनला, कापसाला योग्य भाव मिळावा अशी मागणी सरकारकडे आमची या निमित्तानं आहे. मिनिमम सपोर्ट प्राईस ज्याला म्हणतो, एम एस पी आपण ज्याला म्हणतो, आधारभूत किंमत खरेदी, ही सरकारने दिलेली नाही आणि म्हणून या राज्याचा शेतकरी हवालदिल झाला आहे, संकटात आला आहे. त्या शेतकऱ्याचा आवाज या ठिकाणी राज्य सरकारच्या कानापर्यंत पोहोचवण्यासाठीचा हा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणून आम्ही आज हे आंदोलन या ठिकाणी कापसाच्या माळा घालून करत आहोत.
काल बजेट सादर झालं, दादांनी बजेट सादर केलं, या बजेटकडे कसं बघता?
आता या बजेटमध्ये बुलेट ट्रेन, अटल सेतूचा उल्लेख के-, केला गेला, जयंती साजरी केली गेली त्याचा उल्लेख केला गेला, पण त्यामुळे शेतकऱ्यांना काय दिलं याचा कुठं उल्लेख केला? त्यामुळे हे बजेट हे निराशाजनक बजेट आहे. या बजेटमधून शेतकऱ्यांना काही मिळालं नाही आणि अतिशय निराशाजनक हे बजेट आहे असं मला वाटतं.
मराठा आरक्षण असेल किंवा बजेट असेल, याच्या एकमेकावरती परिणाम झाला वाटतं?
निश्चितपणानं खरं म्हणजे मुख्य मुद्दे बाजूला ठेवून सरकार फक्त घोषणा करण्यामध्ये मशगूल आहे आणि मुंगेरीलाल की हसीन सपने दाखवण्याचं काम हे सरकार या राज्यातील जनतेला त्या ठिकाणी करत आहे.
आरक्षणावर आता भाजपाचे काही स्थानिक पण जाहिरातबाजी पाहायला मिळते.
आपण जर चुका केल्या तर त्या चुकाचं स्पष्टीकरण द्यावं लागतं आणि म्हणून त्या चुका झाकण्यासाठी ही अशा जाहिराती देण्याचं काम हे करतायत असं मला वाटतं.
ते एस आय टी चौकशीबद्दल जे मुद्दा प-, वारंवार गाजतो, एस I T चौकशी करा, काही भाजपाचे आमदार म्हणतात की यांच्या पाठीमागे शरद पवारच आहेत, त्यांना अटक करा अशी मागणी करतात आहे.
जरांगेसारख्या सर्वसामान्य माणसाबद्दल यासाठी नेमणं हे राज्याचं दुर्दैव आहे. खरं म्हणजे त्यांनी त्याला माफी मागितलेली आहे, त्यामुळं मोठ्या मनाने मुख्यमंत्र्यांनी माफ केलं. मुख्यमंत्री म्हणतात की हे सर्वसामान्य सरकार आहे, तर जरांगे पाटलांवर काही भाजपचे ठराविकच आमदारांनी मागणी केली, लगेच त्याच्यावर एस I T लावली, हे काय बरोबर नाही. अनेक अशा गोष्टी झाल्या की ज्याच्यावर एस I T लावायला पाहिजे तेव्हा एस I T त्याच्यावर एस I T लावली नाही. पण जरांगे पाटलासारख्या सर्वसामान्य माणसावर हे जेव्हा एस I T लावतात हे या राज्याकरता चिंताजनक आहे.
नक्कीच असं बोलतात की राजेश भैया टोपे यांनी त्या ठिकाणी रसद पुरवली, ते त्याकडे स्थानिक आमदार आहेत, त्यांचं पाठबळ आहे, त्याच्या कारखान्यामध्ये हा संपूर्ण कट रचला किंवा शरद पवारच्या पाठीमागे, ह्या सगळ्या आरोपाकडे कसं बघता?
जरांगे पाटील राहायलाच त्या भागामध्ये आहेत आणि टोपे तिथले आमदार आहेत, त्यामुळे अतिशय बिनबुडाचे आरोप हे त्या ठिकाणी करत आहेत. हे त्यांचं फसलेलं जे काही मिशन आहे ते त्यामुळे हे सगळं चाललेलं आहे आणि तसं कुणावर तरी म्हणजे हे फोडायचं, खापर फोडायचं म्हणून हे सगळं त्यांनी आरोपाची राळ उठवलेली आहे.
धन्यवाद लोकमतशी बातचीत केल्याबद्दल. हे होते आमदार सुनील भुसारा आणि यांनी हातामध्ये गाजर आणि गळ्यामध्ये कापसाची माळ घेत या बजेटचा या तो बजेट विरोध आंदोलन केल्याचं आपल्याला सकाळी पाहायला मिळालं. रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.